नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पन्नास हजार रुपयांच्या पगारावर तुम्हाला एक लाख रुपयांपर्यंत पेन्शन मिळेल. N P S U P एसमध्ये काय फरक आहे, संपूर्ण गणना जाणून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये पन्नास हजारांच्या पगारावर एक लाख पेन्शन मिळवण्यासाठी यू पी एसची स्थिरता आणि उच्च पेन्शन गणना ते एन पी एसपेक्षा चांगले बनवते. यू पी एसमध्ये पेन्शनची रक्कम अंतिम पगार, सेवा कालावधी आणि सरकारी लाभांवर अवलंबून असते. भारतातील पेन्शन प्राप्तकर्त्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. unified pension scheme म्हणजेच यू पी एस मंजूर करून सरकारने सूचित केले आहे की ते पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी जागरूक आहे. या पावलासह खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांची किमान निवृत्ती वेतन दरमहा सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याच्या दिशेने एक पुढाकार घेण्यात आला आहे, जी खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या संघटनांची दीर्घकाळापासूनची मागणी होती. अर्थमंत्र्यांचा पुढाकार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये पेन्शनधारक संघटनांनी किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढवण्याची मागणी केली होती, ज्यात अर्थमंत्र्यांनी आश्वासन दिले की सरकार त्यांच्या मागण्यांबाबत संवेदनशील आहे आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सकारात्मक पावले उचलेल. ई पी एफ ओने मांडलेल्या प्रस्तावांवर गांभीर्याने विचार करण्याबाबतही अर्थमंत्र्यांनी सांगितले. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचे योगदान. सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील सात पॉईंट पाच कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय कृती समितीने अर्थमंत्र्यांशी सक्रिय संवाद साधला आहे. ही समिती सध्या सरासरी मासिक पेन्शन रुपये एक हजार चारशे पन्नास ते रुपये सात हजार पाचशेपर्यंत वाढवण्याच्या मागणीवर ठाम आहे, ज्याचा निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. पेन्शनधारकांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा या विषयावरील समितीच्या म्हणण्यानुसार अर्थमंत्र्यांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेताना पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याशिवाय केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनीही या प्रकरणात सक्रिय भूमिका बजावली असून आवश्यक ती पावले उचलण्याचे आश्वासन त्यांनी लोकप्रतिनिधींना दिले. वैद्यकीय सुविधांची मागणी. ई पी एस सदस्य आणि त्यांच्या जीवनसाथींना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून त्यांचे जीवनमान सुधारता येईल, अशी मागणीही समितीने केली आहे. अशा प्रकारे सरकार निवृत्तीवेतनधारकांच्या केवळ आर्थिक गरजाच नव्हे, तर त्यांच्या आरोग्याच्या समस्या देखील पूर्ण करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.